दिवाळी होताच मेळघाटातील आदिवासी बांधवांना वेध लागतात ते घुंगरू बाजाराचे. दिवाळीनंतर कार्तिक पौर्णिमेपर्यंत भरणाऱ्या आठवडी बाजारांना घुंगरू बाजार म्हटले जाते. चुरणी आठवडी बाजारात आदिवासी व थाट्यांची चांगलीच धूम रंगली. बुधवारचा सर्वात मोठा आठवडी बाजार चुरणीत भरतो. दीपावलीच्या नंतर येणारा जो आठवडा असतो तो थाट्या व आदिवासी बांधवांकरिता घुंगरू बाजार म्हणून प्रसिद्ध असतो व मेळघाटातील आदिवासी बांधवांच्या संस्कृती परंपरा असल्या तरी प्रत्यक्ष मनोरंजनाच्या साधनांचा मात्र त्यांच्याकडे अभाव आहे. त्यामुळे कलागुणांच्या आधारावर ही मंडळी आपले मनोरंजन करून घेते. चुरणी बाजारामध्ये लगतच्या 45 आदिवासी गावांचा समावेश आहे. आदिवासी बांधव व थाट्या ढोलकीच्या तालावर मनसोक्त नाचून फगवा वसूल करतात. फगव्याच्या स्वरूपात मिळालेल्या पैशाचा उपयोग सामूहिक भोजन व धार्मिक कार्याकरिता करतात. वर्षानुवर्षापासून थाट्या व आदिवासी बांधवांनी ही परंपरा जोपासली आहे. चुरणी आठवडी बाजारात आजही दूरवरून आदिवासी बांधवांचे जथ्थे उतरले होते. या बाजारामध्ये परिसरातील आदिवासी लहान लहान गावातील बांधव एकत्र येत ख्याली खुशाली विचारून एकमेकांच्या भेटी घेतात. बाजारातील थाट्या व आदिवासी बांधवांच्या नृत्य व गायनाने संपूर्ण बाजारातील जनतेचे लक्ष वेधून घेतले होते. थाट्या व आदिवासी बांधवांच्या घुंगरू बाजाराची चर्चा नागरिकांच्या कानावर असल्यामुळे थाट्या व आदिवासींचा घुंगरू बाजार बघण्याकरिता चुरणी आठवडी बाजारात गर्दी दिसून आली. दिवाळीनंतर अशा प्रकारे चुरणी गावात आठवडी बाजार भरतो. त्यास बघणाऱ्यांची परंपरा दरवर्षी कायम आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.